तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आता मी जिथं आलेलो आहोत त्याचं नाव आहे, तर मंडळी बघू शकता वातावरण कसं आहे. आता आपण राईट घेणार आहोत. तर जवळपास पंधरा मिनटं लागतात आमच्या इथून इथं जायला, एक्झॅक्ट पंधरा मिनटं. आणि आम्ही आज म्हणजे ह्याच्या आधी पण आम्ही आलेलो आहोत, पण आम्ही आज ठरवलं की एक नवीन रस्ता घेऊया, तर तिथूनच आम्ही जातो. पण थोडंसं लांब वाटतं आहे आम्हाला खरं तर. चला, तर आज आम्ही सायकलिंग करत तिथं जात आहोत. बाहेर थोडंसं धुकट आहे, थोडंसं अंधरट पण वाटत आहे, कारण दुपारची वेळ आहे आणि सध्या विंटर चालू आहे, त्यामुळे हे धुकं वगैरे असं दिसणं हे साहजिकच आहे. तर ह्याच्यामध्ये थोडासा हलका पाऊसही चाललेला आहे. पण खरं सांगायचं तर सायकल चालवताना खरंच खूप मजा येत होती, कारण वातावरणच असं होतं, खूप छान असं वाटत होतं, कारण खूप दिवसानंतर आम्ही सायकलिंगवर निघालेलो होतो. आणि रस्त्यावर मग छान वाटत होतं, कारण आजूबाजूला म्हणजे लोकं वगैरे येत जात होती, एवढी जास्त नाही, कारण Lelystad जे आहे ना ते खूप असं शांत वगैरे आहे, तर त्यामुळे इतकी अशी काही गर्दी वगैरे अशी काही नसते. आणि आता तुम्ही बघतच आहात रस्ता पूर्ण असा शांत आहे, थोडीफार लोकं दिसतात, एक दोन अशी जाणं येणारी, अदरवाईज एवढं काही असं जास्त गाड्या वगैरे किंवा माणसांचं असं काही वर्दळ नाही आहे. दोन्ही बाजूला तुम्ही रस्त्याच्या बघितला तर मस्त असं म्हणजे झाडं वगैरे आहेत. आता सध्याच तुम्ही बघितला की पानगळती वगैरे झालेली आहे झाडांची, त्यामुळे झाडांना फांद्या वगैरे नाही आहेत. पालापाचोळा वगैरे पडलेला आहे रस्त्यावर. पण एकंदरीतच वातावरण खूपच सुंदर असं आहे. I hope की तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करताय आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि आम्हाला तुम्ही सांगू शकता की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात. आम्हाला तुमचे कमेंट्स वाचायला आवडतील, आमच्या व्हिडिओजवर आम्हाला काम करायला आवडेल. पण जर तुमच्या आम्हाला कमेंट्स नाही भेटले तर आम्हाला समजणारच नाही की आम्ही म्हणजे कसे व्हिडिओ बनवू शकतो, म्हणजे बनवावं तुम तुमच्यासाठी किंवा काय. तर हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे की जर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगितला की तुम्ही असे असे व्हिडिओ बनवा किंवा आम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये हे हे आवडते, छान वाटते, तर नक्की आम्ही त्यावर काम करू. तर मंडळी, आपण जिथं आता जात आहोत तिथं ना लोकं शक्यतो शॉपिंगचा विचार करूनच जातात, कारण त्या ठिकाणच तसं आहे. पण त्या ठिकाणामागे इतिहासही एक लपलेला आहे, हे काही जणांना माहीतच नाही आहे. तर आपण जात आहोत Batavia Stad फॅशन आउटलेटला, जे की लेलीस्टाडमध्ये आहे आणि हे नेदरलँडमधलं पहिलं आउटलेट आहे जे की इथं बांधण्यात आलं ते म्हणजे दोन हजार एकमध्ये.
आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, आत्ता जिथं Lelystad आहे ना, इथं कधी काळी पूर्ण समुद्रच होता. हो, इथं कधी काळी पूर्ण समुद्र होता आणि लोकांनी तो समुद्राला अडवून इथल्या जमिनी रिक्लेम केल्या आणि त्या प्रदेशाला नाव देण्यात आलं Flevoland. ह्या Flevolandमध्ये खूप सारे विलेजेस येतात, सिटीज येतात आणि हा असं सगळा मिळून एक मोठा प्रदेश बनतो, तो म्हणजे Flevoland. आणि त्यातीलच हे एक गाव म्हणजे Lelystad. आणि लेलिस्टाडमध्येच आहे हे Batavia fashion outlet, जे की सगळ्यात आधी बांधण्यात आलेलं होतं. आणि ह्या Lelystad म्हणजे हे जे काय Batavia फॅशन आउटलेट आहे, हे बांधण्यामागे पण इथल्या लोकांचा एक विशिष्ट वै हेतू होता. आणि तो हेतू असा, इथं आधी एक Batavia नावाचं खूप म्हणजे फेमस असं जहाज होतं. ईस्ट इंडिया कंपनीचं नाव सर्वांनी ऐकलंच असेल. तर डच ईस्ट इंडिया कंपनीचा जो काय पूर्ण कारभार चालत होता म्हणजे समुद्रमार्गाने, तो Batavia या जहाजाने चालत होता. आणि ते जहाज अचानक गायब झालं, म्हणजे समुद्रामध्ये बुडलं. आणि मग ही जी काय कथा आहे, ही काय जी काय स्टोरी आहे, ही इतकी फेमस झाली की त्या लोकांनी त्याच्यावर हे आउटलेटच ओपन करून टाकलं आणि त्या जहाजावरूनच ह्याचं नाव ठेवण्यात आलं Batavia. आणि हे सगळं करण्यात आलं ते म्हणजे इथला समुद्री इतिहास जिवंत ठेवण्यासाठी. आणि हे आउटलेट बांधण्यामागचा देखील हेतू त्यांचा हेच आहे की इथं लोकांनी यावं आणि त्यांच्या जे काही डच गोल्डन एज आहे त्याच्याबद्दल जाणावं, त्यांचा इतिहास जाणावा, ह्याच्यासाठी हे सगळं करण्यात आलं. आणि इथं ह्या आउटलेटला लागूनच बाजूला एक Batavia जहाजाचेच एक रेप्लिका जहाज बनवण्यात आलेलं आहे आणि त्याला दहा ते पंधरा वर्ष लागली ते बनवायला आणि अजूनही क्राफ्टमॅन्स ते त्याच्यावर अजूनही काम करतात. तर असं आहे ह्या पाठीमागचा पाठीमागची स्टोरी. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की सांगा. तर आता Batavia Stadचा इतिहास वगैरे भरपूर झाला. आता मी थोडंसं इथल्या दुकानाबद्दल, शॉप्सबद्दल बोलते. तर इथं खूप सारे ब्रँड्स आहेत, मोठमोठे ब्रँड्स आहेत, लक्झरी ब्रँड्स आहेत, जे की इथं ना कायम म्हणजे यांच्या ऑफर्स चालू असतात. Fifty percent, thirty percent, seventy percent ह्या सारख्या अशा ऑफर्स चालूच असतात. तर इथं तुम्ही येऊ शकता, इथं शॉपिंग करू शकता. ज्यांना म्हणजे लक्झरी गोष्टी आवडतात, ज्यांना छान म्हणजे ऑफर्स वगैरे आवडतात, ते येऊन इथं करू शकतात. खरं तर हे इतक्या लक्झरी ब्रँड्स आहेत की एक एक वस्तू पण खूप महाग असते. म्हणजे तुम्हाला म्हटलं तर कमीत कमी सत्तर ऐंशीच्या वरच तुम्हाला ते सगळं म्हणजे भेटून जाईल. म्हणजे साधं तुम्ही शूज जरी घ्यायला गेला तर सत्तर ऐंशीच्या वरतीच तुम्हाला ते मिळणार. तर आणि ह्याच्यापेक्षा पण खूप असतात. तर हे खूपच म्हणजे <laughs> लक्झरी ब्रँड्स आहेत.
तर असं आहे हे Batavia Stad. तर आम्ही खूप वेळा आलेलो आहोत, कारण जसं की आम्ही इथं जवळच राहतो. तर तसं फिरण्यासाठी जर तुम्ही वन डेसाठी जर येणार असाल तरी पण खूप मस्त आहे. तुम्ही म्हणजे फिरू शकता, तिथला समुद्र आहे जवळपास, समुद्राला पण जाऊ शकता. तर ते बटाविया जहाजचे रेप्लिका आहे ते बघू शकता. तर खूप असं म्हणजे वन डे तुम्ही म्हण म्हणू शकता, शॉर्ट ट्रिप, तुमची छोटीशी ट्रिप अशी करू शकता. तर एकंदरीत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आम्हाला. आणि जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मंडळी आपल्या चॅनलला. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.